लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जेसीबी पोकल्याने खोदकाम केलेल्या विहिरी रद्द करा, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेची चौकशी करण्याची मागणी. बातमी आहे फुलंब्रीहून. छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुक्यातील वाघलगाव येथील जेसीबी पोकल्यान यंत्राच्या सहाय्याने खोदकाम करण्यात आलेल्या विहिरींची चौकशी करून रद्द करावे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, वाघलगाव येथील महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या सर्व विहिरी शासनाच्या नियमाप्रमाणे मजुरांच्या सहाय्याने खोदकाम करून घ्यावे, असे मंजूर झालेल्या सर्व विहिरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राठोड व इंजिनियर गुर्दे आणि रोजगार सेवक विलास दाभाडे या सर्वांनी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या लाभार्थ्यांची संगनमत करून बोगसरित्या मस्टर काढले आहे. बीडीओंच्या आशीर्वादाने विहिरींचे खोदकाम जेसीबी पोकल्यान यंत्राच्या सहाय्याने करून घेण्यात आलं आहे व ते आज सध्या सुरू आहे. वरील सर्व अधिकाऱ्यांनी सदरील लाभार्थी शेतकरी यांच्याशी संगनमत करून लाखो रुपयांचा अपहार केला आहे. तसेच शासनाच्या नियमांचे उल्लंघन करून लाखो रुपयांचे काम मजुरांना न देता बीडीओ, इंजिनियर यांच्या सल्ल्याने जेसीबी व पोकल्यान मालक कंत्राटदार यांना देण्यात येत आहे. या झालेल्या खोदकामाची त्वरित चौकशी करून नियमबाह्य झालेल्या विहिरी रद्द कराव्यात. तसेच शासनाच्या लाखो रुपयांचे झालेले नुकसान सदरील अधिकाऱ्यांकडून भरपाई करून घ्यावे व या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची चौकशी करून शासनाच्या लाखो रुपयांचे नुकसान थांबवावे व मजुरांना न्याय द्यावा, अशी लेखी तक्रार वाघलगावचे बबन एकनाथ थोरात यांनी छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा परिषद कार्यालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी, विभागीय आयुक्त कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे देण्यात आले आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.